भारत विरुद्ध न्यूझीलंड पाचवा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना केव्हा, कोठे, कोणत्या मैदानावरती खेळला जाणार आहे? मित्रांनो, चौथ्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये न्यूझीलंडने भारताचा पराभव केला. पहिल्या तीन सामन्यामध्ये भारताने न्यूझीलंडचा पराभव करून मालिका आपल्या खिशामध्ये घातलेली होती. परंतु चौथ्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारताने भारताचा पराभव करून न्यूझीलंडने उलटफेर केलेला आहे. भारताने त्या सामन्यामध्ये ईशान किशनला वगळून एक एक्स्ट्रा बॉलर्स खेळवण्याचा प्रयत्न केला होता. टी ट्वेंटी वर्ल्ड कपपूर्वी भारताला हा पराभव होणे गरजेचे होते. टी ट्वेंटी वर्ल्ड कप सात फेब्रुवारी ते आठ मार्च या दरम्यान खेळला जाणार आहे. त्यापूर्वी हा पराभव होणे भारताला महत्त्वाचे होते. त्यांच्या काही चुका आहेत, त्या त्यांच्या लक्षात यायला हव्या होत्या. तर पाचवा आणि शेवटचा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारीला Thiruvananthapuram या मैदानावरती खेळला जाणार आहे. हा सामना संध्याकाळी सात वाजता सुरू होणार आहे. हा सामना टी व्हीवरती आपणास Star Sports network, D D Sports आणि मोबाईलवरती JioHotstar या ॲपवरती हा सामना आपणास पाहायला भेटेल. तर पाचव्या सामन्यामध्ये ईशान किशन संघामध्ये परत येण्याची शक्यता आहे. एक बॅट्समन मागील सामन्यामध्ये कमी खेळवला होता आणि एक्स्ट्रा बॉलर खेळवण्याचा प्रयत्न केला होता. तर आता पुढील सामन्यामध्ये ईशान किशन परतू शकतो. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, पाचव्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारताची टीम विजय संपादन करेल का आणि टी ट्वेंटी वर्ल्ड कपपूर्वी कॉन्फिडन्स घेऊन टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळण्यासाठी जाईल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब.